ऐक ना परेश, मी काय बोलतेय?
हा बोल ना, ऐकतोय.
मी कराटे जॉईन करते उद्यापासून.
का?
अरे तुला माहिती आहे ना, मुलींना स्वतःचं रक्षण स्वतः करता आलं पाहिजे.
तू कराटे शिकणार? वाघासारखा मी असता.
वाघ वाघिणीचा तेव्हाच शोभतो जेव्हा दोन जीव आणि एक शब्द असतो.
बापरे, एवढं सगळं असतं का?
हो मग काय.
Sir, order. Thank you. मग काय करतेस आता?
काही नाही रे, संच बघतेय.
काय?
संच रे, शिवभक्त पूजा संच.
शिवभक्त? पूजा संच? सेम ग, मी पण तेच करतोय. आत्ताच ऑर्डर मिळाली मला.
काय योगायोग आहे यार.
पूजा संचाने तर कमालच केली.
कसली?
दोन जीवांचा एक शब्द दाखवला. काय माहीत त्या वाघिणीला कराटे नाही.